नमस्कार. एस एस सी आणि H S C board registration शुल्क व शिक्षण संक्रमण शुल्क यावर्षीपासून ऑनलाईन पद्धतीने भरायचे आहे. तर हे शुल्क ऑनलाईन कसे भरायचे हे या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात समजून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहतात. तर व्हिडिओला सुरुवात करू. W W W dot Maha S S C board dot in he website open करून घ्यायची. वेबसाईटवरती आल्यानंतर आपल्याला पेज स्क्रोल करायचं आहे आणि या ठिकाणी इन्स्टिट्यूट लॉग इन याच्यावरती क्लिक करून आपलं लॉग इन करून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपलं युजर I D आणि पासवर्ड टाकायचा आणि साइन इनवरती क्लिक करायचं. साइन इनवरती क्लिक केल्यानंतर आपलं या ठिकाणी लॉग इन होईल. लॉग इन झाल्यानंतर समोर डॅशबोर्ड दिसेल, तर आपल्याला जायचं आहे ॲप्लिकेशन यामध्ये ॲप्लिकेशनवरती क्लिक करायचं आणि शेवटचा ऑप्शन जो आहे रजिस्ट्रेशन फी याच्यावरती क्लिक करायचं. समोर रजिस्ट्रेशन फीचं पेज जे आहे ते आपल्याला या ठिकाणी समोर दिसेल. तर रजिस्ट्रेशन फी आहे शंभर विद्यार्थ्यांपर्यंत आपल्याला एक हजार रुपयाचं एक हजार रुपयाची रजिस्ट्रेशन फी भरावी लागणार आहे. त्याच्या खाली आहे ॲडिशनल रजिस्ट्रेशन फी. जर तुमचा पट शंभरच्या पुढे असेल तर पुढील शंभर विद्यार्थ्यांपर्यंत तुम्हाला चारशे रुपयाचं ॲडिशनल फी ही भरावी लागेल. आता आपला जो पट आहे तो शंभरच्या आत आहे, त्याच्यामुळं आपलं एक हजार रुपयाचंच पेमेंट आहे, ॲडिशनल फी या ठिकाणी नाही आहे. नंतर आहे शिक्षण संक्रमण, हे पाचशे रुपयाचं पेमेंट आहे. असं एकूण मिळून हजार प्लस पाचशे पंधराशे रुपयाचं या ठिकाणी आपल्याला पेमेंट करावं लागणार आहे. तर पे नाववरती क्लिक करायचं आणि पेमेंट हे करून घ्यायचं. या ठिकाणी वरती पेमेंट स्टेटस दाखवत आहे not paid, अजून पेमेंट केलेलं नाही आहे म्हणून या ठिकाणी not paid आहे. पेमेंट झाल्यानंतर या ठिकाणी पेड असं हे स्टेटस दाखवेल. तर या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आशा करतो व्हिडिओ समजला असेल. व्हिडिओ समजला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.